आज आपण बनवूया छान असा गावरान अंड्याचा रस्सा. इथं मी गावरान अंडी घेतलीत 5, अशी एक फोडून घेतली, उकडून घेतली आहेत. आणि बघा असं त्याचं वरचं कवच हे. आणि त्यासाठी एक वाटण करायचं, खोबरं, कोथिंबीर, धने पावडर, आलं, कांदा घेतला आहे भाजून आणि लसूण, खोबरं पण भाजून घेतलं आहे. ह्याचं छान वाटण करून घेऊया आणि कांदा टोमॅटोची प्युरी करून मसाला वाटून घेतला आहे आणि कांदा टोमॅटोची प्युरी पण करून घेतली आहे. तेल तापून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे कांदा टोमॅटोची प्युरी टाकून प्युरी छान परतून घेतली आहे. इथे मी खोबरं आणि कांदा भाजलेलीच कढई वापरली आहे. छान परतून घ्यायचं आहे कांदा टोमॅटोची प्युरी. कांदा टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी परतून घेतली आहे. आता त्यात टाकले 1 चमचा हळद आणि हे वाटलेलं वाटण टाकायचं आहे. 4 चमचे टाकून घेतलं. मसाला छान भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत आणि ह्याच्यात टाकायचं मीठ चवीप्रमाणे. मसाला छान भाजला आहे की थोडंसं पाणी टाकून परत छान परतून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून छान मसाला भाजून घ्यायचा आहे. छान अशी उकळी आली आहे बघा मसाल्याला. मसाला छान भाजून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया 1 चमचा गरम मसाला, लाल तिखट 1 चमचा, हा घरी केलेला गोडा मसाला आहे हा 2 चमचा टाकते आणि 1 चमचा भरून असा कांदा लसूण मसाला. छान आता मिक्स करून घ्यायचा आणि आता आपण ह्याच्यात टाकू उकडून घेतलेली अंडी. आणि छान याला एक उकळी येऊन देऊ. छान असा रस्सा उकळला. आता आपण ह्याच्यात टाकू कोथिंबीर. मस्त असं आपल्या इथे गावरान अंड्याचा रस्सा तयार.